नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MH-Gk Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे 15 महत्त्वपूर्ण प्रश्न जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशात पेट्रोल सर्वात स्वस्त मिळते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 नायजेरिया. मित्रांनो, नायजेरिया या देशामध्ये पेट्रोल सर्वात स्वस्त मिळते. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात पेट्रोलची किंमत सर्वात जास्त आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 हाँगकाँग. मित्रांनो, हाँगकाँग हा असा देश आहे ज्या देशामध्ये पेट्रोलची किंमत जी आहे सध्या सर्वात जास्त आहे. तिसरा प्रश्न आहे, कोणत्या राज्यास भारताचे हृदय म्हणून ओळखले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्याला भारताचे हृदय म्हणून ओळखले जाते. चौथा प्रश्न आहे, भारतामध्ये सर्वात जास्त कोणते धान्य खाल्ले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 तांदूळ. तांदूळ या धान्याला जे आहे भारतामध्ये सर्वात जास्त खाल्ले जाते. पाचवा प्रश्न आहे, अयोध्या शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 शरयू. अयोध्या हे शहर शरयू या नदीच्या काठी वसलेले आहे. सहावा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे रक्त निळ्या रंगाचे असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 ऑक्टोपस. हा ऑक्टोपस एक समुद्री प्राणी आहे ज्या प्राण्याचे रक्त निळ्या रंगाचे असते. सातवा प्रश्न आहे, पार्लेजी कंपनी कोणत्या देशाची आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे तुमच्या आमच्या सर्वांचा लाडका देश भारत. ऑप्शन नंबर 2 भारत. पार्लेजी ही कंपनी आपल्या भारत देशाची आहे. आठवा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त विश्वविद्यालये आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 बिहार. बिहार या राज्यामध्ये जे आहे सर्वात जास्त विश्वविद्यालय आहेत. नववा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याची जीभ निळ्या रंगाची असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 जिराफ. मित्रांनो, जिराफ या प्राण्याची जीभ निळ्या रंगाची असते. दहावा प्रश्न आहे, कोणता प्राणी उभे राहून झोपू शकतो?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 घोडा. मित्रांनो, घोडा हा जो प्राणी आहे उभे राहून झोपू शकतो. 11वा प्रश्न आहे, महात्मा गांधी यांच्या पत्नीचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 कस्तुरबा गांधी. महात्मा गांधी यांच्या पत्नीचे नाव कस्तुरबा गांधी होते. 12वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात गरीब राज्य कोणते आहे? तर मित्रांनो, सध्या जे आहे भारतातील सर्वात गरीब राज्य हे मणिपूर आहे. त्यानंतर 2 नंबरचे राज्य हे छत्तीसगड आणि 3 नंबरला बिहार येते. खालून मित्रांनो जे आहे सर्वात गरीब राज्य मणिपूर, त्यानंतर छत्तीसगड आणि त्यानंतर बिहार. आणि मित्रांनो, भारतातील सर्वात श्रीमंत राज्य हे आपलं महाराष्ट्र राज्य आहे, अशी जी नोंद आहे ती झालेली आहे. 13वा प्रश्न आहे, इन्कलाब जिंदाबाद हा नारा कोणी दिला होता? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीतच असेल. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 भगतसिंग. इन्कलाब जिंदाबाद हा नारा भगतसिंग यांनी दिला होता. 14वा प्रश्न आहे, गाढव कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 ग्वेनर्से. ग्वेनर्से या देशाचा जो राष्ट्रीय प्राणी आहे तो गाढव आहे. तर मित्रांनो, 15वा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे, खालीलपैकी तुम्हाला कोणता पाळीव प्राणी आवडतो? तर मित्रांनो, ऑप्शन आहेत 1 कुत्रा, 2 मांजर, 3 ससा, 4 कासव किंवा इतर जर तुम्हाला कोणता प्राणी आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.